MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
प्रहार जनशक्ती पक्ष आणि प्रहार अपंग क्रांती संघटना यांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन आणि पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन म्हसवड येथे दिनांक 6 जून रोजी 10 ते 5 या वेळेत करण्यात आले होते. राज्यात रक्ताची कमतरता जाणवत असताना प्रहार जनशक्तीनं जनतेच्या आरोग्याचा प्रश्न लक्षात घेऊन रक्तदान शिबिराचं आयोजन केले होते. यावेळी जवळपास 100 रक्तदात्यांनी रक्तदान केलंय. गेल्या काही दिवसांपूर्वी प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी माण-खटाव विधानसभा मतदारसंघातून सातारा जिल्हाध्यक्ष अरविंद पिसे यांची उमेदवारी दहिवडीतील सभेत जाहीर केली होती. अरविंद पिसे यांनी कामगार अपंग यांना केलेली मदत संपूर्ण तालुक्यानं पाहिली आहे. नुकतीच लोकसभेची निवडणूक पार पडली. येत्या काही महिन्यात विधानसभेची निवडणूक येते आहे. याच अनुषंगानं प्रहार जनशक्ती पक्षानं आयोजित केलेले रक्तदान शिबिर लोकांना नक्कीच जीवनदान देणारं, यात शंका नाही. दरम्यान प्रसारमाध्यमांशी बोलताना अरविंद पिसे म्हणाले की गेल्या 2 ते 3 महिन्यांपासून लोकसभेच्या निवडणुकीमुळे रक्तदानावर दुर्लक्ष झालं होतं. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात रक्ताचा तुटवडा जाणवत होता. याचा विचार करून बच्चू कडू यांनी रक्तदान शिबिराचा निर्णय घेतला. त्यामुळे प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं म्हसवडमध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. त्यास मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत असून येत्या काळातही सामाजिक बांधिलकीच्या दृष्टीनं प्रहार सर्वच क्षेत्रात हिरिरीने सहभागी होईल. यावेळी जिल्हाध्यक्ष अरविंद पिसे, माजी नगरसेवक निसार काझी, SB Takne, Santosh Gadve, Nathabhau Shinde, Prashant Jadhav, Firoz Sayyad, Shabbir Kazi, Bapusaheb Kolekar, Raosaheb Lokhande यांच्यासह प्रहारचे पदाधिकारी उपस्थित होते.
निवडणुकीच्या वातावरणामुळे सर्व सरकारी कार्यक्रम वगैरे बंद झाल्यामुळे रक्ताचा पुरवठा जाणवू लागला होता आणि आता त्याची परिस्थिती फारच गंभीर होत चालली होती. त्यामुळे सर्वसामान्य आणि गरीब लोकांना रक्ताची तुटवडा जाणवत होता. हे जाणून आमचे नेते माननीय बच्चूभाऊ कडू साहेब यांनी एक कार्यक्रम ठेवला. त्याने असं सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक दिन, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती आणि छत्रपती शाहू महाराज जयंती ह्या तीन जयंतीनिमित्त किंवा कार्यक्रमानिमित्त प्रहारने जागोजागी जाऊन रक्तदानाच्या मोहिमे राबवाव्यात असं बच्चूभाऊंनी आम्हाला सांगितलं होतं. त्या अनुषंगाने आम्ही आज म्हसवड येथे हा कार्यक्रम राबवला असून याला लोकांनी उत्तम प्रतिसाद दिला असून अशाच प्रकारे कार्यक्रम प्रहार हे सर्वसामान्य आणि गरीब लोकांच्या अडीअडचणी जाणून नेहमीच करत असते.
पक्ष, प्रहार अपंग क्रांती संघटना यांच्या वतीने माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशाने या ठिकाणी प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष माननीय श्री अरविंद पिसे साहेब यांनी रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. आजपर्यंत अरविंद पिसे साहेबांनी अनेक सामाजिक कामं केलेली आहेत. अपंगांसाठी, अपंग दिव्यांग, त्याचबरोबर विधवा महिला किंवा बांधकाम कामगार, त्याचबरोबर शिक्षण अकॅडमी या अशा अनेक सामाजिक कार्यातून त्यांनी समाजसेवा चालू ठेवलेली आहे गेल्या 5 ते 7 वर्षापासून. आणि या कामाची पोच म्हणून माननीय बच्चूभाऊ कडू यांनी 28 जानेवारी 2024च्या दहिवडी येथील जाहीर सभेत माननीय श्री अरविंद पिसे यांची मान खटाव मतदारसंघासाठी उमेदवारी जाहीर केलेली आहे. आणि त्या संदर्भात पुन्हा त्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब करण्यासाठी माननीय बच्चूभाऊ कडू यांनी 13 जूनला पुन्हा मिटिंग बोलवली आहे. आणि या सगळ्या अरविंद पिसेंच्या कामाचा त्यांनी आढावा घेऊन स्वतः पाहणी करून हा निर्णय घेतलेला आहे. आणि त्या दृष्टीने आम्ही सर्वजण प्रहार जनशक्ती पक्षाचा उमेदवार, मान खटाव मतदारसंघाचे आमदारकीचे उमेदवार अरविंद पिसे यांच्यासाठी काटोकाट आटोकाट प्रयत्न करून त्यांना जास्तीत जास्त मताने निवडून आणण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. जय हिंद.
MAN CHOUFER NEWS प्रतिनिधी महेश कांबळे, म्हसवड.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.